की माननीय आमदार कथोरे साहेबांचा आपल्या लीडमध्ये वाटा असेल का?
अरे, कसा असेल वाटा? ओपन काम केलेल्या माणसाचा माझ्या लीडमध्ये काय संबंध? ज्या माणसाने ओपन, ज्याच्या माणसाने टेबलं लावली तुतारीची आणि ह्याची, त्यांचा वाटा कसा असेल? मी अजून त्यांचं नाव घेत नाही, तुम्ही नाव घेतलंय. मला काही नाव घ्यायची गरज नाही. कोणाला नाव घेऊन मला मोठं करायचं नाही.
विजयाच्या शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
एक सांगतो तुम्हाला, मी मगाशी सांगितला, हा कुणबी एवढा ताठ आहे ना, कधी झुकला नाही कोणापुढं आणि यापुढे पण कधी झुकणार नाही कोणाच्या पुढं. मजबूत आहे. आणि त्याही सांगतो तुम्हाला, मला केवळ कुणबी नाही, मागरी असतील, मागासवर्गीय असतील, आमचे आदिवासी असतील, मुस्लिम बांधव असतील, हे सगळ्यांची एवढी ताकद आहे. किसन कथोरे काही लेचा पेचा आदमी नहीं, बहुत आगे जा रहा है.